नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
नंदुरबार रेल्वे स्थानकाच्या विकास कामांची खासदार गोवाल पाडवी व माजी मंत्री केसी पाडवी यांच्याकडून प्रत्यक्ष पाहणी. मंदिर पुनर्स्थापनेचा प्रश्न मार्गी लावणार. नमस्कार. नंदुरबार रेल्वे स्थानकाचा अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत कायापालट होत असून सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी दिनांक 30 रोजी खासदार गोवाल पाडवी आणि माजी मंत्री केसी पाडवी यांनी विशेष पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी स्थानकावरील नवीन इमारत, लिफ्ट आणि इतर तांत्रिक कामांची बारकाईने पाहणी केली व रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक घेतली. काही दिवसांपूर्वी रेल्वे प्रशासनाकडून स्थानक परिसरातील जुने साईबाबा मंदिर हटवण्यात आले होते. या निर्णयामुळे स्थानिक भाविकांमध्ये तीव्र नाराजी होती. या भेटीदरम्यान नागरिकांनी गोवाल पाडवी व केसी पाडवी यांच्याकडे आपल्या व्यथा मांडल्या. नागरिकांच्या धार्मिक भावनांचा सन्मान राखत सदर मंदिर त्याच ठिकाणी पुन्हा उभारण्यात यावे किंवा योग्य पर्यायी जागा देऊन त्याचे सन्मानपूर्वक स्थलांतर करण्यात यावे, अशी आग्रही विनंती त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना केली. यावर प्रशासनाने सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा खासदार गोवाल पाडवी यांनी आढावा घेतला. त्यात प्रवाशांच्या सोयीसाठी बांधण्यात येत असलेली नवीन इमारत आणि वृद्ध दिव्यांगांसाठी प्रस्तावित लिफ्टचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच स्थानक परिसरातील नव्या गेटच्या कामाची प्रगती आणि ते पूर्ण होण्याचा कालावधी याबाबत त्यांनी तांत्रिक माहिती घेतली. रेल्वे स्थानकाचा विकास हा केवळ भौतिक नसून तो लोकभावनेचा आदर करणारा असावा. रखडलेली कामे निर्धारित वेळेत पूर्ण झाल्यास प्रवाशांची मोठी सोय होईल, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. स्थानकाच्या सर्वांगीण विकासासाठी आगामी काळातही रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी रेल्वेचे वरिष्ठ अभियंता, तांत्रिक अधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Taloda वृत्तांकनसाठी दीपक गोसावी, नंदुरबार.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.